हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर फायनली आज मी माझा तुम्हाला ना स्ट्रगल जो अनुभव आहे ना तर ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बरेच दिवस झालं मी काय असं शेअर केलं नव्हतं आणि त्याचं रिझन आहे ते म्हणजे माझं हे silver Play button. तर फायनली हे आम्ही अनबॉक्स केलेलं आहे आणि माझे silver Play button आलेलं आहे, माझा पहिला यूट्यूब अवॉर्ड. तर हे अवॉर्ड बघा एक लाख सबस्क्रायबर झाल्यानंतर भेटतो. त्याच्यावरती तो माझं नाव वगैरे पण आहे, Kajal's creation. तर हे फायनली मला आलेलं आहे आणि खरं तर माझ्यापेक्षा जास्त रुद्रला आणि त्याच्या पप्पाला म्हणजे इतकं आलं ना तेव्हाच लगेच अनबॉक्सिंग करून त्याच्यासोबत सेल्फीज काढून वगैरे झालेलं आहे सगळं. तर हे जे मिळालेलं आहे silver Play button, तर ह्याच्या मागचा जो काही स्ट्रगल आहे तर तो मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. कारण की ना खूप दिवस खूप मेहनत घेतली तेव्हा कुठे हे भेटले. तब्बल दोन वर्ष गेली, दोन वर्षापेक्षा पण जास्त, एक महिनाभर जास्त की दोन वर्ष करेक्ट गेलेली आहेत या गोष्टीसाठी मला हे मिळवण्यासाठी खूप स्ट्रगल करावा लागला. बऱ्याच जणांना वाटतं की नाही यूट्यूबमध्ये लगेच आलं, लगेच व्हिडिओ टाकले की लगेच आपल्याला सक्सेस भेटतो, तर असं काही नाही. मी तुम्हाला आज माझा जो काही स्ट्रगल आहे ना तर तो मी तुमच्यासोबत शेअर करते. तर मी पहिल्यांदा म्हणजे माझं लग्न झालं, लग्नाच्या नंतर तर मी कॉलेजच करत होते. माझं तुम्हाला माहीतच नसेल असेल, बारावीनंतर माझं लग्न झालं होतं. त्याच्यानंतर तीन वर्ष मी ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं. म्हणजे सेकंड इयरला असताना रुद्र पोटामध्ये होता, मी थर्ड इयरला गेले त्या तेव्हाच मग माझी डिलिव्हरी झाली. पण थर्ड इयरला गेल्यानंतर लगेच लॉकडाऊन आलं, त्याच्यामुळे मग घरातूनच माझं ते थर्ड इयर होतं ते कंप्लीट झालं, जे काही टी वायचं होतं ते. तर मग ते मी घरातून कंप्लीट केलं. पहिली एक्झाम दिली होती, दुसऱ्या एक्झामच्या वेळेस मग ते लॉकडाऊन लागलं, त्याच्यामुळे मग रुद्र पण लहान होता त्यावेळेस. रुद्र जन्मला आणि रुद्र जन्मून मला वाटतं एक महिन्याभरातच तिचं फेब्रुवारीचा बर्थडे होता आणि बर्थ होता आणि त्याच्यानंतर मार्चमध्येच लॉकडाऊन लागलं होतं बहुतेक. तर त्याच्यानंतरची एक्झाम मग मी माझी घरी बसून केली. मग तेवढं पाच सहा महिने गेलं. रुद्राला एक सव्वा वर्ष झाला असेल जे माझं कंप्लीट होईपर्यंत, म्हणजे तसे दीड वर्ष गेलंच, कारण एक पेपर लेट व्हायचे, नंतर ऑफलाईन ऑनलाईन ऑनलाईन ऑफलाईन याच्यामध्येच खूप दिवस निघून गेले. आणि शेवटी मग माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं रुद्र दीड वर्षाचा असताना. त्याच्यानंतर तर रुद्र लहान होता, ग्रॅज्युएशन सुरू होतं तेव्हाच मी माझा एक काजल्स किचन म्हणून चॅनल सुरू केला होता. मला स्वयंपाकाची आवड नव्हती, काहीच नव्हतं, पण काय सुरू करायचं, चेहरा अजिबात दाखवावंसं वाटायचं नाही, बोलावंसं वाटायचं नाही, अजिबात असं काही करावंसं वाटायचं नाही. पण एक गेला टाकला व्हिडिओ, टाकवाय टाकायचे नवीन नवीन रेसिपीज ट्राय करायचे आणि त्याचे व्हिडिओ टाकायचे. आधी खूप वेळा ट्राय करायचे, ज्यावेळेस जमायचं तेव्हा व्हिडिओ बनवायचे. याच्यामध्ये इतकं कष्ट मी घेतले आणि खूप कष्ट घेतले, पण आवाज द्यायला भीती वाटायची, त्याच्यामुळे म्युझिक टाकायची. आणि व्हिडिओ पण चांगले व्हायरल गेले होते, आठ हजार, नऊ हजार, दहा हजार असे व्ह्यूज यायचे लाँग व्हिडिओला. पण मग झालं असं की कॉपीराईट आलं. कॉपी तेव्हा जास्त कुणाचे चॅनल नव्हते, त्याच्यामुळे तेव्हा व्हिडिओ ना कसे पण टाका चालायचेच चालायचे. लॉकडाऊनच्या आधी किंवा लॉकडाऊनमध्ये ज्यांनी ज्यांनी चॅनल सुरू केले त्यांनी खूप जास्त ग्रो केलं. आणि मग त्याच्यानंतर माझा तो चॅनल म्हणजे मॉनिटाईज झालाच नाही, कॉपीराईट आला त्याला. एक पाच सहा महिने मी त्याच्यामध्ये केलं, मग मी ते सोडून दिलं. रुद्राचा रुद्र आमचा दोन वर्षाचा की पावणे दोन वर्षाचा होता त्यावेळेस मी म्हटलं ह्याच्यामध्ये काही नाही आहे, म्हणून मी केकचं चालू केला बिझनेस. केकमध्ये मी जवळजवळ सात हजार रुपये इन्व्हेस्टमेंट केली होती. ते सगळंच लागतं, मशीन लागते केक बनवायचं म्हटलं की सगळं लागतं. मग ते सगळं सामान मी घेतलं. एक दोन तीन चार महिने मला वाटते मी केलं असेल. पहिल्यांदा सुरुवातीला मी शिकले, चॉकलेट्स बनवले, केक्स बनवले, अख्ख्या बिल्डिंगमध्ये वाटले, सगळ्यांना टेस्ट करायला दिले. याही यायला लागल्या ऑर्डर. पण आता एका बिल्डिंगमध्ये म्हणा किंवा एका ह्याच्यामध्ये म्हणा की सगळीकडे कसं राहतं की सगळ्या रोजच कुणाचा ना कुणाचा बड्डे नसतो. आणि लोक लोक असे आहेत ना, त्यांना घरचं नको वाटतं. शॉ दुकानातला केक म्हणजे त्यांना खूप जास्त डेलिशियस वाटतो, जे की घरचं अजिबात आवडत नाही बऱ्याच जणांना. मग अशा वेळी व्हायचं काय की ऑर्डर यायच्या, पण आठवड्यातून एखादी ऑर्डर ये, कुठं महिन्यातूनच दोन तीन ऑर्डर ये. मग हे मला खूप असं म्हणजे डिमोटिवेट व्हायला लागलं की ह्याच्यामध्ये येतं आहे का नाही. त्याच्यानंतर आम्ही माझा एक हे पण बनवलं, म्हटलं ह्याच्या ॲड करूया म्हणून. मग आम्ही त्याचा मोठा असा बॅनर पण बनवून घेतला. बॅनर बनवला पण आम्ही रेंटनी राहत होतो, त्याच्यामुळे तो लावता आला नाही, लोकांनी काढून टाकायला लावला. रेंटनी राह जिथे ओनरलाच लावता येत नव्हता तिथे आमचं काहीच नव्हतं. मग तो मला काढावा लागला, मी गॅलरीमध्ये लावला होता, तो काढावा लागला. त्याच्यानंतर अजून वाईट वाटायला लागलं की आपला बॅनर पण निघाला वगैरे. त्याच्यानंतर मग नाही येत गेल्या ऑर्डर, यायला लागल्या कधीतरी यायची एखाद्या वेळेस. मग असंच मित्राच्या बड्डेला केक बनव, मैत्रिणीच्या बड्डेला केक बनव, असंच केक बनवत गेले मी. जवळजवळ मला वाटतंय सात आठ महिने हे कंटिन्यू सुरू होतं, पण मला त्याच्यामध्ये वाटतच नव्हता सक्सेस. तर केकचंसुद्धा मी घरीच शिकले, क्लास म्हणजे यूट्यूबवरती बघूनच केक बनवाय, आईस्क्रीम बनवायला, परत चॉकलेट बनवायला शिकले. पण त्याच्यामध्ये काहीच मला सक्सेस वाट म्हणजे येतच नव्हतं. असं सारखं डिमोटिवेट व्हायचं. नुसतेच एक एवढूसा केक पाव, कोणी कोणी तर पाव पावशेरच केक घ्यायचं, पावशेर केकसाठी इतकी ढिगारभर भांडी निघायची, किंवा क्रीम आणलेली वास मारून खराब व्हायची, म्हणजे एक्सपायर व्हायची, मग ती तशीच फेकून द्यायला लागायची. प्रीमिक्स फेकून द्यायला लागायचं, ते डार्क चॉकलेट कंपाऊंड ते फेकून द्यायला लागायचं. मग ते खूप वाईट वाटायला लागलं. आणि आता सध्या माझ्याकडे केकचं भरपूर सामान आहे, जे मी कुणाचं बनवत असेल त्याला ह्याला त्याला देऊन टाकते. आणि खूप वाईट वाटतं आता ते सामान असं देताना की आपण एवढं मेहनतीनं घेतलं, एवढे पैसे घालवून. रुद्राचे पप्पा पण खूप ओरडले, कारण त्यांनीच त्या मी तेव्हा काही कमवत नव्हते, त्यामुळं त्यांचंच जे काही होतं ते होतं सगळं. आणि मग आता मला नंतर मग मी ते सोडून दिलं. ते सोडून नाही दिलं, ते चालूच होतं. ते चालू असतानाच मी ठरवलं की नाही, मला मग शिलाई मशीन घ्यायची. शिलाई मशीन घेण्याचं रिझन हे होतं की मला कपडे फिटिंगला बरोबर बसत नव्हते, अजिबात बरोबर बसायचीच नाही कपडे. आणि मग मला इतकं वा रुद्र लहान होता आणि ते बाहेर जाणंच होत नव्हतं. मग मला इतकं वा त्रास व्हायचा ना त्या गोष्टीचा, सारखाच त्रास व्हायचा. मग मी ठरवलं की एक छोटीशी तरी मशीन घ्यायची.
जे की आपलं माझ्या मैत्रिणीकडे मशीन नव्हती, माझ्या कलिग्समध्ये कोणाकडे सुद्धा मशीन नव्हती. माझ्या डोक्यात हे कुठून खूळ आलं मशीन घ्यायचं, असंच व्हिडिओ बघून बघून की आलं. मला बसवूसं वाटत नाही. मी घरात जरी असली ना तरी मला गप माझं बसवतच नाही. मला काही ना काही काही ना काही करावंसं वाटतं. त्यावेळेस मी शेअर मार्केटचे पण क्लासेस हे ते असं भरपूर काय काय करायचे, यू यूट्यूबवरती बघत राहायचे, कशाचं काय करता येईल, अजून काय करता येईल, सारखं हेच सुरू राहायचं. नोट्स काढायच्या, डायरी भरून ठेवायच्या, हेच माझं सुरू राहायचं. कधीच मी असं रिकामा वेळ असा टाइमपास करत घालवला नाही. रुद्र माझा लहान होता, असं संध्याकाळी चार पाच वाजले की त्याला बाहेर न्यायची सवय होती. मग मी त्याला बाहेर घेऊन जायचे, खेळवत खेळवत पण माझं तेच सुरू राहायचं की काय करता येईल, काय अजून अजून नवीन काय करता येईल, हे सुरू राहायचं. आणि मग तो चॅनल माझा पहिलावाला आहे ना, तर तो गेला. मग त्याच्यानंतर मग खूप भीती वाटायला लागली आणि असं करत करत मग मी माझी मशीन घेतली. मग मशीनवरती मी स्वतःचं स्वतः शिवायचं असं काही नव्हतं हे. मशीन घेतली, तीसुद्धा रडून रडून मी साडेनऊ हजाराची मशीन यांच्याकडून घेतली आणि ती घेतली मशीन. पण माझं काय असं नव्हतं की मला शिलाई काम करायचं, अजिबातच पहिल्यापासूनच नव्हतं की मला शिलाई कामात रस नव्हता किंवा आवडही नव्हती म्हणा, किंवा मला ते माहीतही नव्हतं कसं करतात. त्याच्यामुळे मी फक्त फिटिंग टाकायचं एवढ्याच उद्देशाने ती मशीन घेतली होती. त्यामुळे हे शिलाई काम करूया, कुणाचे ब्लाऊज शिवाय असलं काहीच नव्हतं माझ्या ध्यानामनामध्ये. त्याच्यानंतर तो शिलाईचा मश मशीन तर होती, पण ते असं काही नव्हतं. मग आता काय करायचं म्हणून मग मी एप्रिलमध्ये माझं स्टोरी चॅनल चालू केलं. म्हटलं चेहरा दाखवू वाटायचा नाही, भीती वाटायची, नुसतं मनात बोलू वाटायचं नाही, काही करू वाटायचं नाही. मग मी स्टोरी चॅनल चालू केली. पण माझा आवाज चांगला असल्यामुळे मला स्टोरी चॅनलला लवकर सक्सेस भेटला. म्हणजे मला वाटतंय व्हिडिओ माझा तीन व्हिडिओ टाकले असतील आणि तिसरा व्हिडिओ माझा व्हायरल गेला, जो की डायरेक्ट चार लाखावरती गेला होता स्टोरीचा. म्हणजे एक तीन ते चार व्हिडिओमध्येच माझा चॅनल मॉनिटाईज झाला. माझं पहिलं पेमेंटसुद्धा आलं होतं यूट्यूबकडून. पहिलं पेमेंट माझं स्टोरी चॅनलचंच मला भेटलं होतं. पहिल्यांदा स्टार्टिंगला मी तो चालू केला होता. खूप लवकर मला स्टोरी चॅनलमध्ये सक्सेस भेटलं. त्याचं कारण हे होतं की माझा आवाज, माझी बोलण्याची ट्युनिंग, म्हणजे आता आपण जर गोष्ट सांगतोय तर ती कशा ह्याच्यामध्ये सांगितली पाहिजे, ते थोडंसं म्हणजे होतं पहिल्यापासूनच. म्हणजे मला मराठी विषय जास्त आवडायचा. मला नववी दहावीलासुद्धा अगदी मराठी विषयामध्ये नव्वदच्या वरती मार्क असायचे. त्याच्यामुळे मग मला ते आवडायचं. मग ती माझी भाषा लोकांना आवडत गेली. माझे स्टोरी चॅनल ग्रो होत गेला, चांगला ग्रो झाला. मला पेमेंटही चांगलं भेटायला लागलं, पंधरा वीस हजार असं पेमेंट यायला लागलं. आणि मग एप्रिलनंतर मला लगेच पेमेंट आलं म्हणून मी जूनमध्ये माझा हा दुसरा चॅनल चालू केला. हा जो आहे ना Kajal's creation, तो वाला जूनमध्ये मी चालू केला. मग मी त्याच्यावरती पण माझे असे जे काही माझं रोजच्या ह्याच्यातले व्हिडिओ आहेत ना ते थोडेसे टाकायला चालू केले. ते पण माझे व्हिडिओ चांगले व्हायरल व्हायला लागले, चांगला ग्रो केला चॅनल. पण एक आहे की त्या काही चॅनलवरती म्युझिक आल्यामुळे ते कॉपीराईटमध्ये गेला. तो कॉपीराईटमध्ये गेला. त्याच्यानंतर तीन महिन्यांनी परत मॉ चॅनल मॉनिटाईज झाला होता, ओ टी पी आला होता आणि चॅनल डी डिमॉनिटाईज झाला कॉपीराईटमध्ये गेल्यामुळे. परत मला ओ टी पीसाठी अप्लाय करावं लागलं. परत तीन महिन्याच्यामध्ये गेले, जवळजवळ सहा महिन्याचा कालावधी ह्याच्यामध्ये गेला होता. आणि सबस्क्रायबर खूप जास्त फास्ट लवकर ग्रो झाले लवकर. त्यानंतर मी व्हिडिओ टाकायचं सोडून दिलं. मला वाटलं डिमॉनिटाईज झाला आता कशाला व्हिडिओ टाकू वगैरे असं म्हणजे आपलं स्वतःलाच डिमोटिवेट होतं की कशाला आता व्हिडिओ टाकून काय फायदाच नाही तर. आणि मग त्याच्यासोबतच मी माझा हा Kajal's lifestyle हा पण चॅनल सोबत सुरू केला, सोबत स्टोरीचा आणि हा माझा चॅनल दोन्ही सोबत सुरू केले मी. अगदी दोन दिवसाचा फरक होता, एक तेवीसला आणि एक वीसला असे मी चालू केले ते जून महिन्यामध्ये. रुद्राच्या पप्पाचा बड्डे झाल्यानंतर मी ते चालू केले होते, तेव्हा माझ्याकडे मोबाईल आला म्हणून मग मी नवीन मोबाईलमध्ये नवीन चॅनल हे दोन्ही चालू केले. त्या दोन्ही चॅनलमध्ये मला खूप पटकन सक्सेस भेटला. हा जो क्रिएशनवाला आहे तो नंतर चॅनल पेमेंट आल्याच्या नंतर फार डिमोट म्हणजे डिमॉनिटाईज झाला होता. परत मला ती प्रोसेस करावी लागली. त्याच्यानंतर मग मी त्याच्यामध्ये ग्रो करत गेले आणि अगदी कमी व्हिडिओमध्ये खूप छान मला सक्सेस भेटला आणि लवकरच मग हंड्रेड के सबस्क्रायबर झाले. तर जवळजवळ मला वाटते हे येण्यासाठी खूप वेळ गेला. मला पेमेंट खूप लवकर सुरू झालं होतं. बऱ्याच जणांचे कमेंट येत आहेत की तुझा चॅनल किती दिवसात मॉनिटाईज झाला. तर मी चॅनल सुरू केल्यानंतर मला कोणत्याच चॅनलला वाट बघावी लागली नाही मॉनिटाईज होण्यासाठी की चार महिने झाले मी व्हिडिओ टाकते माझा मॉनिटाईज नाही झाला, तर असं मला काही झालं नाही. माझे पहिले दोन चार व्हिडिओतलेच एक व्हिडिओ व्हायरल जायचा. Kajal's lifestyle ह्याचासुद्धा मी पहिले पंधरा व्हिडिओ टाकले, त्याच्यामध्ये एक माझा केसांचा व्हिडिओ होता जो की चार पाच लाखाच्या वर गेला होता. तर त्याच व्हिडिओवरती माझा चॅनल मॉनिटाईज झाला एका महिन्याच्या आत. माझा स्टोरी चॅनल, हा चॅनल आणि Kajal's creation हे तिन्ही चॅनल माझे एका महिन्याच्या आतमध्ये मॉनिटाईज झाले होते आणि मला दोन तीन महिन्याच्या आतमध्ये पेमेंटही सुरू झालं. तिन्ही चॅनलचं सलग सोबत सुरू झालं होतं. फक्त ह्या जो Kajal's creation हा चॅनल आहे त्याच्यामध्ये मला दोन वर्ष गेली हे येण्यासाठी, silver Play button येणे. झिरोपासून ते एक लाख सबस्क्रायबरपर्यंतचा दोन वर्षाचा हा जो काही टप्पा आहे का नाही, एप्रिल दोन हजार मला वाटते मी तेवीसला चालू केलं होतं चॅनल, एप्रिल दोन हजार तेवीस, चोवीस आणि पंचवीस. एप्रिल आता केव्हाचाच निघून गेलेला आहे, म्हणजे एप्रिलच्या वरती पण गेलेला आहे दोन तीन महिने. तर ह्याच्यामध्ये एक पाच महिन्याचा पिरियड म्हणजे गॅप पडला, मला व्हिडिओ टाकावेसे नाही वाटले, नाहीतर मग ते खूप लवकरच एक लाख सबस्क्रायबर झाले होते. पण चॅनल डिमॉनिटाईजमध्येच झाल्यामुळं मला तो जो काही चार पाच महिन्याचा जो काही भयंकर स्ट्रगल करावा लागला, खूप वाईट वाटायचं, डिप्रेशनमध्ये गेल्यासारखं वाटायचं, होईल का नाही होईल का नाही असं, म्हणजे रात्रंदिवस तेच विचार राहायचे मनामध्ये. तर हा जो सो तुम बऱ्याच जणांना वाटतं खूप सोपा हिचा प्रवास आहे, हिचे लवकर व्हिडिओ व्हायरल गेले, तर असं नाही. प्रत्येकजण कष्ट करतो, प्रत्येकजण आतून म्हणजे त्याने ते सगळं सोसलेलं असतं, सगळं पाहिलेलं असतं. त्याच्यानंतरचा हा जो काही हॅपीनेस म्हणतो किंवा हे आपल्या आयुष्यात जे आलेला आनंद आहे तर तो येतो. सगळ्यांना स्ट्रगल करावा लागतो. इझी कुणाचंच आयुष्य नसतं की व्हिडिओ टाकला आणि लगेच व्हायरल झाला. तर ह्या कोणाचं कोणाचं नशीब असतं. माझं मला व्हायरल होण्यासाठी खूप वाट नाही बघावी लागली कोणत्याच व्हिडिओसाठी. माझे व्हिडिओ लवकर व्हायरल जायचे, कारण माझं मी जे पण दाखवायचे ते रिअल दाखवायचे, रिअल रिअल आत्तासुद्धा मी दाखवते. मी उगाच काहीतरी दिखावा करत नाही कोणत्याच गोष्टीचा. माझ्याकडे जे आहे, जेवढं आहे मी तेवढंच दाखवते आणि त्याचंच हे माझं सक्सेस आहे. ह्या Kajal's lifestyle ह्या चॅनलचं सुद्धा माझं लवकरच आता येईल, कारण की अडुसष्ट हजार सबस्क्रायबर झालेले आहेत आणि हे सुद्धा लवकरच पूर्ण होतील.
आणि फायनली <laughs> म्हणजे मला इतका जास्त आनंद होतोय, माझ्यापेक्षा रुद्राच्या पप्पांना इतका आनंद झाला. त्यांनी हे बघितलं त्यावेळेस, अशी सेल्फी काढ तशी सेल्फी काढ. आणि खरंच आपल्यामुळे, आपल्या स्वतःमुळे म्हणजे घरातलेही इतके खुश होतात वगैरे, खूप छान वाटतं. कारण की <laughs> ह्याच्यामध्ये घेतलेले कष्ट असतात ना, तर ते असं त्या आनंदावाटे म्हणजे बाहेर येतात. तर हा जो माझा स्ट्रगल आहे झिरो सबस्क्रायबरपासून एक लाख सबस्क्रायबरपर्यंतचा, तर तो दोन वर्षात यूट्यूबमधून मी दोन वर्षामधून किती पैसे कमवले, मला महिन्याला पेमेंट येतं तुम्हाला तर माहीतच आहे, किती पैसे मी कमवले यूट्यूबमधून दोन वर्षात, त्याच्यापेक्षा मला हे जे भेटलं याचा खूप जास्त आनंद होतोय. कारण की हे खरंच खूप जास्त छान आहे. आणि आता मी ह्याला अशा जागेवरती लावणार आहे, त्याला इतकं छान डेकोरेट करणार आहे ना, खूप मस्त. त्याच्यासोबत एक सर्टिफिकेट पण आलेलं आलेलं असतं, जे की मी आता त्याला पण म्हणजे फ्रेम बनवून घेईल, कारण तो आयुष्यातला माझा पहिला अवॉर्ड आहे. शाळेत कॉलेजमध्ये मिळालेले असतात, पण हा जो आहे तो म्हणजे <laughs> खूपच म्हणजे मस्त वाटते मला, इतका आनंद होतोय ना मला, माझ्यापेक्षा रुद्राला तर इतका जास्त झाला आनंद, खूप मस्त त्याला वाटलं. तो सुद्धा मी छोटासा व्हिडिओ शूट केलेला आहे त्यांच्यासोबतचा सुद्धा, तर तो मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. तर बघा, हार नाही मानायची, हे माझ्या आज माझ्या हातात आहे, उद्या तुमच्यासुद्धा हातात येईलच येईल. तर हा माझा स्ट्रगल होता, खूप खूप सोसलं ह्याच्यामध्ये, खूप काय काय केलं, खूप म्हणजे प्रचंड प्रचंड एडिटिंग हे ते सगळं खूप काय काय कष्ट केले, तेव्हा कुठे हे आज माझ्या हातात आहे. तर चला, हा माझा छोटासा अनुभव मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. कसा वाटला हा छोटासा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असंच प्रेम करत राहा. आणि हो, हा ज्या हा जो अवॉर्ड आहे तो माझा Kajal's creation म्हणजे माझ्या शिलाई चॅनलचा जो अवॉर्ड आहे ना, तर तो आहे, ह्या चॅनलचा नाही आहे. बऱ्याच जणांना वाटतं ह्या चॅनलला एक लाख सबस्क्रायबर नाही झाले तरी कसं काय आला, तर हा माझा Kajal's creation ह्या चॅनलचा अवॉर्ड आहे. आणि ह्या चॅनलचा सुद्धा तुम्ही पटपट सबस्क्राईब केलं तर लवकरच येईल ह्या चॅनलचा सुद्धा. आणि खरं तर मलाही विश्वास नाही बसत आहे की मला शिलाई चॅनलचा माझा हा अवॉर्ड आहे, कारण की मी क्लास न करता बिझनेस तर सक्सेसफुल केलाच, पण मी माझं यूट्यूबमधलं जे शिलाई काम शिकवण्याचं आहे ते सुद्धा सक्सेस झालं ह्या अवॉर्डमुळे. ते मला विश्वास आहे, आता मला फुल कॉन्फिडन्स आहे की मला हे मिळालं आहे म्हणजे मला नक्की शिलाई काम चांगलं जमतं, भले मी क्लास नसेल केला पण मला परफेक्ट जमतं आहे, म्हणजे मला हे मिळालं आहे ह्याच्यामुळे. तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.